नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साऱ्या सोप्या पद्धतीने झटपट होणाऱ्या, अवघ्या 10 मिनिटात रेडी होणाऱ्या असे मोदक पाहणार आहोत. खायला खूप भन्नाट लागतात आणि खूप कमी साहित्यामध्ये हे मोदक बनवून तयार होतात. बनवण्याची पद्धत पण अतिशय सोपी आहे, लवकरात लवकर ही प्रोसेस तयार होते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम इथे बेसन पीठ घेतले, 1 वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दूध, सेम वाटीचं मेजरमेंट घेतलेले इथे, आणि छोटी वाटी तूप. इथे बदाम घेतलेले, बारीक कापून घेतलेले, हिरवी वेलची पूड घेतलेली आहे आणि खोबरं किसून घेतलेले, सुकं खोबरं घेतलेले. अचूक प्रमाण आहे, खूप सुंदर मोदक बनवून तयार होतात. सर्वप्रथम इथे मी कढाई गरम करत ठेवलेली आहे. कढाई गरम झाली की त्याच्यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. तूप मस्त असं गरम झालं की त्याच्यात आपण बेसन पीठ टाकून घ्यायचे आणि मंद आचेवरती छान असं परतून घ्यायचे. हलकासा रंग चेंज झाला तितकं आपल्याला परतून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथे बेसन पीठ छान भाजून झालं, रंग पण किती सुंदर आलेला आहे. आता इथे आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे, अर्धी वाटी साखर. परत 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घ्यायचंय आणि जे राहिलेलं दूध होतं ते दूध टाकून घ्यायचंय इथे. परत 2-1 मिनिटं छान असा गोळा होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचंय. वेलची पूड आणि किसलेलं खोबरं टाकून घ्यायचंय. नंतर हा गोळा काढून घ्यायचा आहे. इथे मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे, त्याच्यात आपण आधी तूप लावून घ्यायचंय जेणेकरून मोदक चिपकणार नाही. थोडेसे बदाम जे कापून घेतलेले ते बदाम टाकून घ्यायचे आणि जे सारण आहे ते हाताने छान असं दाबत भरून घ्यायचे. म्हणजे दाबून भरल्याने मोदक छान असा भरला जातो, कुठेही पोकळ राहत नाही आणि सुंदर असा मोदक बनून तयार होतो. बघू शकता किती अप्रतिम आणि मोदक खूप झटपट बनून तयार होतात. हे ही सगळ्यात सोपी पद्धत आहे मोदक बनवण्याची. बघू शकता तुम्ही किती सुंदर एकसारखे मोदक बनवून तयार होतात. याच पद्धतीने आपण आता सगळे मोदक बनवून घ्यायचे आहेत. खूप झटपट आणि खूप अफलातून असे हे मोदक लागतात.
तर मंडळी बघू शकतात या पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून तयार केलेले आहेत. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.